365 गडांचा कारभार या रायगडावरून केला जायचा. अंधार पार झाला, अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे आणि या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. साहेब निधन इथं
आणि आपल्याला दुसरा प्रश्न निर्माण राजांच्या काळात विटा नव्हत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात दगडा.
आपली ज्या दरवाजामधून एंट्री झाली ना त्याचं नाव आहे मेना दरवाजा. आणि इकडे समोर बघा खाली एक दरवाजा गेलेला दिसतोय, त्याचं नाव आहे पालखी दरवाजा. जे शिवभक्त गडावरती रोपेनी एंट्री करतात त्यांची एंट्री गडावरती मेना दरवाजातून होते, तर जे शिवभक्त गडावरती पायी चढून येतात त्यांची एंट्री पालखी गेटमधून होते. मेना पालखी प्रकार एकच, पण मेना बंदिस्त असते, पालखी ओपन असते. मेना स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. या मेना दरवाजातून ज्या छत्रपती शिवरायांच्या राण्या होत्या त्या पॅकबंद मेन्यात बसून येणं जाणं करायच्या, तर त्या पालखी दरवाजातून छत्रपती शिवाजीराजे किंवा शंभूराजे या अशी ओटे म्हटले. म्हणजे त्या काळात राण्यांचे वाडे आहेत. अष्टप्रधान मंडळ म्हटलं तर राजांचे 8 मंत्री होते. मोरोपंत पिंगले, निराजी रावजी, अण्णोजी दत्तो, रामचंद्र निळकंठ, रघुनाथ पंडित, बाळाजी आवजी, दत्तात्रय त्र्यंबक असे 8 मंत्री होते. का तर 365 गडांचा कारभार या रायगडावरून केला जायचा. त्यामुळे महाराजांनी या ठिकाणी 8 मंत्र्यांना 8 वाडे बांधले होते. साहेब इथं 5च वाडे आहेत, पण त्या पायऱ्या चढताना बघा तुम्हाला काही पडक्या इमारती लागल्या असतील ना, उरलेले 3 वाडे तिथे आपल्याला पाहायला भेटतात.
इथं पाच कुठे?
हे दाखवतो साहेब बघा, इथे आपल्याला 1 2 3 4 आणि 5 वाडे दिसत आहेत. आणि या वाड्यांच्या खालच्या बाजूला अजून 3 वाडे आपल्याला पाहायला भेटतात. मागे बघा ती छोटी घरं दिसते, त्यात मंत्र्यांची टॉयलेट आहेत. जशी तिकडे तुम्ही राण्यांची पाहिलीत ना, तशी त्यामध्ये मंत्र्यांची इंडियन टॉयलेट आहे.
हे छोट्या घरामध्ये.
दिसलीत का दगडामध्ये?
हा हा हा.
समोर बघा पत्र्याचं काम दिसतं ना खाली, हा ते शेड रोपेत बसलात ना तुम्ही, तो रोपे प्रकल्प आहे.
पत्र्याचं. हा.
पण त्याच्या खाली बघा तो आडवा हिरवगार गवत उगवलेला डोंगर दिसतोय ना, त्याला पोटल्याचा डोंगर म्हटलंय. जेव्हा इंग्रजांनी गडावरती हल्ला केला ना, त्या डोंगरावरती हल्ला केला, पुढे दारू कोठारा, त्या दारू कोठारावरती हल्ला केला आणि त्याच्यात जो दारुगोळा तोफा होते त्या स्फोट झाला आणि पूर्ण किल्ल्याचा भडका झाला. इतिहास नोंदणीप्रमाणे 11 दिवस त्या टायमाला किल्ला जळत होता. तर या स्वराज्याचं खरं धान्य कोठार माहिती असेल ना, कोल्हापूर मधल्या पन्हाळा गडावरती गेलात कधी? पन्हाळा गडावरती गंगा, यमुना, सरस्वती तीन नाव आहेत त्या धान्य कोठारांना.
नाही.
52 फूट हाईट आहे त्यांची. वरून धान्य टाकायचं, खालून काढायचं अशी त्याची रचना होती. त्याच्यात पोत्याने टाकायचं, काढताना शिडीने काढायचं. पहिला खड्डा 22 फूट, दुसरा 18 फूट, तिसरा 15 फूट. 6 महिना पुरेल एवढं धान्य याच्यात ठेवलं जायचं. पण याचा उपयोग कधी व्हायचा माहितीये? एमर्जन्सी या किल्ल्याला शत्रूने वेढा मारला तर जाण्या येण्याचे मार्ग बंद होणार, त्यामुळे याच्यात जे धान्य ठेवलं जायचं तेच काढायचं. साहेब शिवरायांनी याचा उपयोग धान्य ठेवला केला, पण शिवरायांच्या नंतर पेशवे आले, पेशव्यांनी कैदी ठेवला केला.
6 दिवस कैदी डांबले जायचे, 7व्या दिवशी बाहेर काढायचे. बाहेर काढून त्या कैद्याने जो गुन्हा केलाय ना, तो गुन्हा कबूल करून घेतला जायचा. जर त्या कैद्याने स्वतः केला गुन्हा कबूल नाही केला, हातपाय बांधायचे, गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ मारायची, टकमक टोकावून फेकून दिलं जायचं. मग याला शिवकालात धान्य कोठार म्हटलं जातं आणि पेशवे काळात कैद्यांच्या कोठड्या म्हणून ओळखलं जातं. साहेब, समोर जाऊन बघून घ्या. आपण राजवाडा पाहायला आतमध्ये जाऊ. आले वागताना फक्त खिशात काय पडणार नाही ते
इथून एक दरवाजा आहे.
मोबाईल पडत नाही मला.
बघा, मेनानी ती राण्यांच्या सेवेसाठी असणाऱ्या ज्या दास राणी होत्या वरती राहायच्या प्रत्येक राणीच्या महालात.
इथूनच एक
चल.
गाडी बॉटल दे, त्याच्यामध्ये टाकू का?
नको नको.
किती बॉटल आहेत?
नको डस्टबिन.
करायचं त्याला.
Okay okay.
चला या आतमध्ये
तर या पिण्याच्या पाण्याचे आऊट
ते पिण्याच्या पाण्यात होते ना.
आणि हा आंघोळीचा
इकडनं आला असत ना गंगासागर तलाव, तिथून या पालखी दरवाजातून.
एक मिनिट, एक मिनिट.
आउटलेट होत्या पाणी निघून जायला. जेव्हा राजांना स्नान करायचं असेल तेव्हा करून झालं, खराब पाणी सोडण्यासाठी झाकण काढायचं आणि खराब पाणी सोडून दिलं जायचं. असा राजांचा बाथटब होता, म्हणजे अंघोळ करण्याचं स्नानगृह. आता इकडे आपण राजांची स्वयंपाक रूम म्हणजे किचन रूम पाहूया.
हाय ओ काका, त्याच्यामध्ये जायचं आलं का नाही?
हा, नाही नाही,
ते राजाच जाऊ शकतात तिथं.
राजाच जाऊ शकतो.
त्याचे बनणार आहे.
खरं?
हो ना दादी?
भैया, ते वाचून घेऊन एकदा 2 मिनिटं.
हो गया ना,
युवराज, इकडे बेटा.
वरती गेला.
छत्रपती शिवाजी महाराज.
सर बघा, तुम्ही रोपेने आलात ना, ती रायगडाची मागची बाजू आणि ही किल्ल्याची पुढची बाजू. साहेब, जी लोक गडावरती पायरी चढ येतात ना, तिथून वरती आहे. समोर बघा, तुम्हाला लाईट दिसते का पेटलेले? दिसले समोर बल्ब समोर दिसते का?
हम्म हम्म हम्म
तिथून 2000 पायऱ्या किल्ल्याला उतरायला आहेत. पण जेव्हा इथून खाली आपण 500 पायऱ्या उतरतो ना, तेव्हा रायगडाचा महादरवाजा म्हणजे मेन दरवाजा आपल्याला पाहायला भेटतो. टोक बघायचे, टोकावरती काय लोक उभे आहेत, भगवे झेंडे आहेत बघा.
हम्म हम्म.
रायगड किल्ल्याचा टकमक टोक कडेलोट पॉईंट आहे. जर कुणी चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी, स्त्रियांची छेड काढली तर त्याच्या हातपाय बांधाचे गोंत्याच भरताना तिथून फेकून दिलं जायचं. छत्रपती शिवरायांनी कुणालाच कडेलोट केला नव्हता, पण छत्रपती संभाजीराजांनी कुणाला सोडलं नव्हतं. शंभू राजांनी माळ सावंत त्याचा तिथून कडेलोट केला होता आणि अनाजी पंताला हातीच्या पायाखाली चिरडलं होतं. या ठिकाणी जे तलाव दिसतंय ना, 32 ते जे ना 2200 फूट खोली, 2200 फूट.
तिथून खाली खोली किती? 2200 फूट.
या तलावाची खोली 32 फूट आहे. सर, हे तलाव जे पाहताय ना, याचं नाव आहे गंगासागर तलाव. सर, या तलावाचं वैशिष्ट्य काय माहितीये?
हम्म.
जेव्हा शिवरायांचा राज्याभिषेक झाला ना, तेव्हा राज्याभिषेकाला गागाभट्ट आले होते काशीवरून आणि त्या गागाभट्टाने काशीवरून येताना सात नद्या आणि सात समुद्रांचं पाणी राजांच्या अभिषेकाला आणलं होतं.
हो हो.
महाराजांना दरबारात अभिषेक घातला आणि जे उरलेलं पाणी होतं ना, त्या तलावात सोडलं, म्हणजे त्याला पवित्र गंगासागर असं म्हटलं जातं. सर, तलावाची खोली आहे 32 फूट खोल. 12 महिने पाणी असतं आतमध्ये, जरा म्हणजे आतल्यातच पाणी निर्माण होतं. पण गडावरचे कार्यक्रम होतात ना, राज्याभिषेक असो, जयंती, पुण्य, त्या कार्यक्रमाला ह्यातलंच पाणी घेतलं जातं. आणि गडाच्या बांधकामाला जी दगड लागली ती काही गडाच्या खालून नाही आणली, तर गडाच्या माथ्यावरती जी पाण्याची तलाव होती त्यातला दगड काढल्याने किल्ल्याचं बांधकाम केलं. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मरले. दगड काढल्यामुळे पाणी प्यायला तलाव मोकळ्याने किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे. आता पुढे आपण दरबार आणि सिंहासन बघूया.